उरण येथील यशश्री शिंदे हिची निर्घृणपणे झालेल्या हत्येच्या निषेधासाठी खालापुरातील महिला वर्ग आणि जागरूक नागरिकांनी एकत्र येत खालापूर पोलीस ठाण्यात निवेदन दिलंय. संशयित आरोपी दाऊद शेख याला पकडून फाशी देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यशश्री शिंदे हिच्या हत्येनंतर रायगड जिल्ह्यात प्रचंड संतापाची लाट आहे. महिला वर्ग, मुली असुरक्षित असल्याची भावनाही निर्माण झाली आहे. खालापूर नगरपंचायत हद्दीतील महिला वर्ग, नागरिक आणि खालापूर युवा मंच यांनी सोमवारी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं एकत्र येत यशश्री शिंदे हिला श्रद्धांजली वाहिली आहे. त्यानंतर मोठ्या संख्येनं उपस्थित महिला वर्ग आणि खालापूर नागरिक मूकनिषेध रॅली काढून खालापूर पोलीस ठाण्यात जमा झाले. खालापूर तालुका बार असोसिएशननं देखील यावेळी सहभाग घेतला होता. यावेळी खालापूर ग्रामस्थांच्या वतीनं महिला पोलीस उपनिरीक्षक सरिता मनवर आणि पोलीस उपनिरीक्षक रोहिदास बोर यांना निवेदन देण्यात आलंय. खालापूर नागरिकांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यात याव्यात अशी विनंती यावेळी उपस्थित महिलांनी केली.
आज या ठिकाणी खालापूर तालुका आणि संपूर्ण परिसरातील महिला, सर्व पुरुष मंडळी आणि नेते मंडळी या ठिकाणी आज आलेले आहेत. खास करून उरण या ठिकाणी घडलेली घटना आणि नवी मुंबई या दोन्ही पण घटना या खरोखर लाजिरवाण्या आहेत. म्हणजे आपण शाहू फुले आंबेडकर यांच्या या सरकारमध्ये आपण म्हणतोय की या ठिकाणी लेकीबाळी आपल्या सुरक्षित आहेत, परंतु या दोन्ही घडलेल्या घटना या खूप भयानक अशा परिस्थितीच्या आहेत आणि म्हणून आपण यातून विचार केला पाहिजे की आपले लेकीबाळी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. आज संपूर्ण या महिला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आलेल्या आहेत की आमच्या मुलीबाळी आज नोकरीसाठी, शिक्षणासाठी बाहेर पडतायत, परंतु घरी येईपर्यंत प्रत्येकाला आपल्या मुलीची काळजी असते.
कोणाच्या ते
म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत आणि या प्रशासनाला विनंती आहे, या सरकारला विनंती आहे की या जे काय जे का कृत्य घडलेलं आहे त्या दोन्ही कृत्याचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना फास्ट कोर्टवरती हे कारवाई चालू करावी आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी. याकरता खालापूर बार असोसिएशनच्या वतीने मी अध्यक्ष म्हणून आणि माझी कमिटी म्हणून आम्ही या मोर्चात सहभागी झा- सहभागी झालेलो आहोत आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
आपल्या इथे रायगड जिल्ह्यात जो निंदनीय प्रकार झालेला आहे, क्रूरपणे हत्या केलेली आहे, सर्वात प्रथम एक रा राजकीय पक्षाचा पुढारी म्हणून मी त्या याचा निषेध करतोय आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी तमाम सगळे खालापुरातील आमच्या माता भगिनी तसेच सगळे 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 ग्रामस्थ इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. आणि ह्या अशा नराधमाला शासनाने अतिशय कठोर निर्णय देऊन त्याला मारून न टाकता त्याला क जिवंत ठेवूनच त्याचे हातपाय छाटून त्याला जिवंत ठेवायला पाहिजे. त्यावेळी त्याला ह्या सगळ्या वेदनांची त्याला त्यालाही जाणीव व्हायला पाहिजे. तर त्या प्र त्याप्रमाणे शासनाने एकदा निर्णय घेऊन त्याप्रमाणे त्याला शिक्षा करावी अशी आम्ही शासनाला विनंती करतोय. आम्हालाही माहीत आहे की हे शासनाच्या अखत्यारीत बसत नाही, पण ह्या ज्या वारंवार घड घडणाऱ्या घटना आहेत यांनी त्या लोक ते लोक अजूनही त्यांच्यावर दबाव येत नाही आणि सर्रासप्रमाणे सर्रासपणे या घटना वेळोवेळी होत चाललेल्या आहेत. तरी शासनाने यावर कुठेतरी निर्णय घेऊन अतिशय कठोरात कठोर कारण कारवाई त्यांच्यावर करून यांना कसा काय आपल्याला थांबवता येईल, या गोष्टी थांबवता येतील याचा कुठेतरी गांभीर्याने शासनाने विचार करायला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने अशी शासनाला विनंती करतो की त्या जो कोणी शेख आहे ना, दाऊद शेख, त्याचे हातपाय छाटून त्याला सिग्नलवर बसवायला पाहिजे.
दाऊद शेख,
ही कळकळीची मी विनंती करतो खालापूर ग्रामस्थांच्या वतीने.
यशश्री शिंदे या लागोपाठ घडलेल्या दोन घटना अतिशय दुर्दैवी होत्या. ज्या स्वराज्याच्या राजधानीत आपण राहतो, जिथे आपल्या शिवबानी परस्त्रीची ओटी भरून तिला पाठवली, अशा स्वराज्यात राहणारे आपण आणि आज आपल्या मुलींवर, आपल्या आया बहिणीवर कशा प्रकारे घाला घातला जातोय, आपल्या दारापर्यंत ही विषारी फुतकार येऊन पोचलेले आहेत. पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी साहेब आम्ही सर्वजण आज एक सर्वसामान्य घरातली प्रत्येक स्त्री आलेली आहे. इथे कोणी सगळे स्वयंपूर्तीने आलेले आहेत. प्रत्येकाला कुठेतरी वाटते की ही जी विषारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे ती वेळीच ठेचणं आवश्यक आहे आणि त्यासाठी तुमच्यासारखे कडक कायद्याचे अधिकारी तुम्हीच ही प्रवृत्ती ठेचू शकता. त्यामुळे आम्हाला आम्ही हे पत्र दिलं, हे विनंती आमची अशी आहे, हे जर प्रकार जरी उरणमध्ये घडला असेल तरी हे खालापूर किंवा इतर भागात घडायला वेळ लागणार नाही. तर आपण अशा प्रकारे जी या प्रवृत्ती आहे त्याला वेळीच ठेचाव्या ही आमची त्याबद्दल विनंती आहे.